नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. आज आमच्याकडे तुळशीचं लग्न आहे आणि तुळशीच्या लग्नाची माझी तयारी चालू झाली आहे. आपल्या घरात लग्न असलं की आपण काहीतरी गोडाचं बनवतो. मग आज तुळशीचं लग्न आहे म्हणून मी सुद्धा काहीतरी गोडाचं बनवणार आहे. तर चला पाहूया मी काय गोडाचं बनवते आणि त्यानंतर आपण तुळशीचं लग्नसुद्धा पाहूया. तर मी इथं अनारसे तळण्यासाठी तेल गरम करून घेतलं आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि एक एक अनारसा घालून घ्यायचा आहे. तर मी हे पीठ दिवाळीच्या अगोदरच तयार करून ठेवलं होतं. तुम्हाला जर अनारशाची सविस्तर रेसिपी हवी असेल तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे. असं जास्त दिवस अनारशाचं पीठ करून भिजत ठेवलं की अनारसे खूप छान होतात, छान जाळी सुटते. तर बघा इथे अनारसा किती छान फुगू लागला आहे आणि हे गुळाचे अनारसे आहेत. आज तुळशीचं लग्न आहे म्हणून मी अनारसे बनवते. आपण लग्नामध्ये गोडधोड खातो, मग आज तुळशीच्या लग्नासाठी सुद्धा अनारसे झालेच पाहिजेत. आणि असा ताजा ताजा नैवेद्य दाखवावा, शिळा नैवेद्य दाखवू नये. मी नेहमी अनारसे किंवा करंजा करते. बघा किती सुंदर आपला अनारसा तयार झाला आहे आणि मस्त टम्म फुगलाय. खसखसीची बाजू नेहमी वर करायची असते. थोडासा माझा अनारसा कडेला पडला. माझ्या मुलींना माझ्या हातचे अनारसे खूप आवडतात. तर आज मी पाच सहा अनारसे करून घेणार आहे ताजे ताजे. बघा किती सुंदर हा सुद्धा अनारसा फुगलाय. असा अनारसा फुगला की छान जाळी पडते बघा. आणि अनारसे असे काढून झाऱ्यामध्ये ठेवायचे, म्हणजे याच्यातील तेल नितळते आणि अनारसे खाताना जास्त तेलकट लागत नाहीत. तर बघा असे पाच सहा अनारसे मी ताजे ताजे खायला चांगले लागतात म्हणून बनवून घेतलेत. किती मस्त अनारसे झालेत, टम्म फुगलेत. तर बघा मी अशी तुळशीच्या भोवतानं रांगोळी काढून घेतली. आता मी तुळशीला साडी नेसवणार आहे.
तर बघा, इथे मी अशी तुळशीला साडी नेसवली आहे. हे तुळशी वृंदावन आहे. तुळशी वृंदावन उंच आहे आणि माझे तुळशीचे झाडसुद्धा खूप उंच गेले आहे, त्यामुळे तुम्हाला असे दिसत आहे आणि अंधार असल्यामुळे व्यवस्थित दिसेना. तुळशीचं लग्न संध्याकाळीच लावतात, तर आत्ता लाईटची सोय केली आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसतंय. अशी मी तुळशी वृंदावनाला साडी नेसवली आणि आता पूजेची तयारी सुरू केली आहे. आमच्या यांना पूजा करायला बसवलंय. तुळशी वृंदावनाच्या समोर पाट ठेवलाय, त्याच्यावर लाल कप लाल वस्त्र टाकलंय आणि अक्षदा ठेवल्यात. सुपारी घ्या ताटात, पाच पळ्या पाणी घाला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. स्नानम समर्पयामी, स्नानम समर्पयामी. पंचामृताच्या पाच पळ्या घाला. गरम पाण्याच्या पाच पळ्या घाला. आता गार पाणी घाला आणि धुवून घ्या, पुसून घ्या. पाच पळ्या घाला. पूजेचं सर्व साहित्य ताटामध्ये घेतलंय. अक्षदावर ठेवा, वस्त्र घाला, तीन ह्याचं घाला. वस्त्रम समर्पयामी. हळद कुंकू हरिद्रम कुंकुम समर्पयामी. पुष्पम समर्पयामी. धूपम समर्पयामी. धूपम समर्पयामी. दीपम समर्पयामी. अक्षदानम समर्पयामी. घंटा वाजवा. नैवेद्यम समर्पयामी. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवा. गणपती पुढं ठेवा. पाणी ओवळा, त्या बहु भोवतनं पाणी फिरवा पळीवर. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केलाय. नमस्कारम समर्पयामी. आता बाळकृष्ण घ्या ताटात तामनात. बाळकृष्णाची आता पूजा करायची. बाळकृष्णाला पंचामृत घाला. आधी गार पाणी घालायचं पाच पळ्या. स्नानम समर्पयामी. तुळशी मातेला सुद्धा हार, वस्त्र, बांगड्या, मंगळसूत्र, आवळा, चिंच सगळं अर्पण केलंय. पंचामृत पाच पळ्या. गरम पाणी पाच पळ्या, नंतर गार पाणी पाच पळ्या.
घाला. तुळशीच्या लग्ना दिवशी स्वामी मिळत नाहीत, सगळीकडं त्यांना बोलवणं असतं. मला येतं तुळशीचं लग्न लावाय, त्याच्यामुळं मी असं साध्या सोप्या पद्धतीने लावते तुळशीचं लग्न. पुसा, पाटावर ठेवा, वस्त्र घाला. वस्त्रम समर्पयामी. घाला पाच ह्याचं, तीन ह्याचं, पाच ह्याचं, सात ह्याचं घातलं तरी चालतं. अक्षदानम समर्पयामी. हरिद्रम कुंकुम समर्पयामी. पुष्पम समर्पयामी. धूपम समर्पयामी. दीपम समर्पयामी. घंटा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. नैवेद्यम समर्पयामी. साखरेचा नैवेद्य दाखवायचा चाललाय. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची, श्रीकृष्णांची पूजा झाली आहे. आता आम्ही मंगलाष्टका म्हणतो, लग्न लावतो. मोबाईलवर मंगलाष्टका लावलेत, आम्हाला काही मंगलाष्टका म्हणा येत नाही. स्वरम ओझरम मुनिरांजन पते कुर्या सदा मंगलम. सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कुर्या सदा मंगलम मंगल सावधान. तिसरी. हो. सदा मंगलम शुभमंगल सावधान सावधान सावधान.
झालं लग्न लागलं, फटाकडे फोडा पिल्या. लग्न सगळ्यांनी जेवून बघा. आमचं ही पिटुकलं युट्यूबवर ह्याला गोड गोड पप्पा करा सगळ्यांनी. हा रोज आमच्या दूध घालायला येतो, तसा माझा नातूच आहे, हा शेजारचा आहे. आज लग्नाला हजर होता ह्यो आणि ही त्याचा पप्पा इथं. बाय कर पिल्या, बाय कर, बाय कर सगळ्यांना, सगळ्यांना बाय कर. हा हा, मग लागलं अशा पद्धतीनं आमचं तुळशीचं लग्न लागलं.
अरे नाच किती तो जाऊन. अरे नाच नाही काय होत.
नाही हे कसलं भुंगतंय बाया ती. तर तुम्हाला मी लावलेलं तुळशीचं लग्न कसं वाटलं कमेंट करून सांगायला विसरू नका, नक्की कमेंट करून सांगा. तर बघा आज तुळशीचं लग्न आहे म्हणून मी जेवणात काय बनवलंय. लग्नाच्या पंक्तीत मसाले भात असतो तसा वांग बटाटा घालून मसाले भात बनवलाय, शेवयाची खीर बनवली आणि अनारसे बनवलेत. तर तुम्ही सुद्धा या आज जेवायला, तुळशीचं लग्न आहे म्हणून. भैयाला आणि आमच्या ह्यांना जेवायला वाढलंय, आता मला सुद्धा जेवायला घ्यायचंय, तर आता मी सुद्धा जेवून घेते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.